हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा महाशिवरात्रीचा दिवशीचा व्हिडिओ आहे आणि त्या दिवशी मी मस्त तयार झाले होते. माझ्याकडे क्रीम कलरची साडी होती आणि त्याच्या त्याच्यावर तर काही मी ब्लाऊज वगैरे शिवून नव्हतं घेतलं, पण तीच मी नेसली होती, कारण इकडं गावाकडं माझ्याकडं खूप कमी साड्या आहेत. त्यानंतर सगळं घरातलं काम माझं सकाळी सहाला उठून मी आवरलं होतं. लादी बिदी स्वच्छ पुसून घेतली होती, घर साफसफाई केलं होतं, पूजासुद्धा मी केली होती. खूप छान पद्धतीनं पूजा झाली होती. माझ्याकडं शंकराची महापिंड आहे, तर त्याच्यावरती मी अभिषेकसुद्धा घालून घेतला होता. आणि सगळी घरातली पूजा झाल्यानंतर मग मी छान साडी नेसून तयार झाले होते. तेवढ्यात सासूबाई आल्या, मग त्यांनाही मंदिरात यायचं होतं आमच्यासोबत. मग मी त्यांना चहा वगैरे करून दिला, कारण अकरा नंतरचा मुहूर्त होता, त्यामुळे अकरा वाजता आम्हाला पावणे अकराला घरातून निघायचं होतं. तर इथं बघा, सासूबाईंना मला पहिला माहिती नव्हतं की मी व्हिडिओ बनवते. नंतर त्यांनी माझ्याकडं बघितलं, मग त्यांना कळालं की मी व्हिडिओ बनवते, तर लगेच म्हणायला लागल्या, मेघा सांगत जा ना बाई व्हिडिओ बनवते म्हणून, मी डोक्यावर पदर घ्यायच्या आधी अशीच बसली होती. मग त्यांनी लगेच डोक्यावर पदर घेतला आणि मग चहा पित होत्या. त्यांच्या नाकामध्ये ना एक मोठी नथ आहे आणि ते नथ अशी बाजूला करून ते चहा पितात किंवा काही खाताना. खरंच तेवढी मोठी नथ आहे. त्या सांगत होत्या की खूप वर्षापूर्वी म्हणजे झालं त्यांच्या लग्नानंतर एक दोन वर्षामध्येच ती पंधराशे रुपयाला घेतली होती. तुम्ही बघता ह्या व्हिडिओमध्ये किती मोठी नथ आहे ती आणि खूप घट्ट आणि टिकाऊ नथ आहे. त्या रेग्युलर न नथ नाकामध्ये घालून असतात. त्यानंतर आम्ही तिघंही मंदिरामध्ये आलो. सासऱ्यांना यायचं होतं पण त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ते नंतर नाही म्हणाले. पहिला त्यांनी हो येतो असं बोलले होते, पण आम्ही जाताना बोलवलं तर नाही म्हणायला लागले. मग आई म्हणजे सासूबाई, मी आणि आहो तिघंच आम्ही मंदिरामध्ये आलो. आमच्या घरापासून एक पंधरा वीस मिनिटावरती मंदिर आहे, त्यामुळे आम्हाला गाडीनं जावं लागतं. आणि इथं गेल्या वर्षीसुद्धा मी आले होते आणि इथं जरा निवांत असं म्हणजे आपण अभिषेक किंवा पूजा वगैरे सगळं निवांत होऊ शकतं. आणि हे जे मंदिर आहे, ही जी पिंड आहे महादेवाची किंवा शंकराची, तर ती स्वयंभू आहे. त्यामुळे इथं ना आता जीर्णोद्धाराचं पण काम चालू आहे. मागच्या ह्या मंदिराच्या मागच्या साईडला एक छोटंसं असं मंदिर बांधलेलं आहे आणि छान पद्धतीनं त्याचा जीर्णोद्धार पण होईल आता थोड्याच दिवसामध्ये. तर इथं आहोंची आणि पहिलं आजींची देवपूजा झाली आणि त्यांनी केल्यानंतर मग मी पूजा करून घेतली, अभिषेक करून घेतला. सगळं सामान आम्ही गाव घराकडूनच आणलं होतं, कारण इथं पाण्याची सोय होती, पण सध्या पाणी आता बंद होतं वरचं, त्यामुळं पाणी वगैरे सगळं आम्हाला तिकडूनच म्हणजे घराकडूनच आणावं लागलं होतं. तर इथं नमस्कार वगैरे केला आणि आजी सांगत होत्या मला कसं करायचं काय करायचं ते सगळं. आणि हे बघा, हे असं मंदिर आहे, थोडीशी पडझड झालेली आहे. तर आता त्याचं कसं पाठीमागच्या बाजूला तुम्हाला मी दाखवतेच, त्याचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. तर इथं छान वाटतं आणि मोकळी हवा आणि मस्त वाटतं. दुसऱ्या दिवशी इथं महाप्रसादसुद्धा असतो.
तर त्याच्यासाठी आम्ही देणगी वगैरे देऊन आलो. आम्ही काय प्रसाद घ्यायला गेलो नव्हतो, कारण कारण आहोंना बाहेर जायचं होतं, मग ते येणार नाहीत आणि मी तरी एकटी येऊ शकतच नाही. आणि आमच्या सासूबाई तर कुठे जात नाहीत खायला वगैरे, असं म्हणजे प्रसाद घ्यायला वगैरे पण जात नाहीत त्या, कधी खूप कमी जातात आणि त्यांना आता जमत नाही, त्यामुळे त्या शक्यतो नाहीच म्हणतात. तर इथं जे लोक राहतात ना खालच्या साईडला, तिथं सगळी लहान मुलं आली होती वरती. तर मी व्हिडिओ बनवताना हा मुलगा म्हणत होता मला पण घ्या ना, मला पण घ्या ना. मग मी त्यालाही घेतलं व्हिडिओमध्ये आणि खूप भारी वाटलं. त्याचं नावसुद्धा ओम होतं आणि त्याने आमचे दोन तीन फोटोसुद्धा काढले होते, पण सरळ आले नाहीत. तो म्हणत होता मला नाही येत फोटो काढायला, तरीही त्यानं काढले होते. मी दिला होता त्याच्या हातात मोबाईल. तर इथं बघा, हे पाठीमागं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, बांधकाम झालेलं आहे, पण अजून पुढची काय प्रोसेस झालेली नाही आहे, तसंच राहिलेलं आहे ते, पण होईल लवकरच. आणि हे आहे धरण. धरण खूप मोठं आहे, पूर्ण अहिल्यानगरला पाणी जातं इथून आणि मोठमोठ्या पाईपलाईन सगळं एम I D सीला वगैरे सगळं इकडचं पाणी आहे. आणि आता यावेळी बरंच पाणी खाली गेलेलं आहे. खूप मोठं धरण आहे आणि खूप भरलेलं भरलेलं होतं धरण पावसाळ्यामध्ये. तर आता ना बऱ्यापैकी पाणी खाली गेलेलं आहे, कारण खूप मोठ्या मोठ्या पाईपलाईन्स टाकलेल्या आहेत आणि सगळीकडे पाणी इथूनच जातं. अहिल्यानगर नगरमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी इथूनच शक्यतो पाणी जातं. त्यामुळे खूप खूप म्हणजे खूप त्या धरणातल्या पाण्याचा उपसा होतो. आणि मग आता एप्रिल मे दोन महिने ना जर पाऊस मे नंतर लवकर नाही झाला तर मग आम्हालाही ह्या धरणातलं पाणी वेळेवर भेटत नाही. कधी कधी प्यायलासुद्धा पाणी नसतं, एवढं म्हणजे कंडिशन येते वाईट की आठ दिवसातून एकदा फक्त पाईप चालू करावं लागतं, एवढं पाणी खाली जातं. कारण भरपूर पाणी सगळं इकडे तिकडं पूर्ण अहिल्यानगरमध्ये गेलेलं आहे सगळ्यांनाच. त्यामुळे थोडं उन्हाळ्यात थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी इकडं काही पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला. तर बरेच दिवस झाले, म्हणजे सहा सात महिने झाले हे असं बांधकाम करून ठेवलं आहे त्यांनी, पुढं काही केलंच नाही. कदाचित पैशाची काही अडचण असेल किंवा काही दुसरे प्रॉब्लेम असतील. तर आम्ही इथून निघालो मग, कारण आम्हाला घरी जायला उशीर झाला होता.
ते म्हणलं बोलू तिथं पाच
बराच वेळ आम्ही अर्धा पाऊण तास इथे बसलो होतो आणि खरंच खूप भारी वाटत होतं.
गाडी घेऊन आला.
मला दोन चार रील पण बनवायच्या होत्या, पण सासूबाई बडबड करत बसल्या होत्या.
हो, पाहतो
मग म्हटलं चला त्यांच्याशी आपणही बडबड करत बसू, कारण त्यांना खूप बोलायला लागतं आणि मलाही खूप बोलायला लागतं.
खरं मी याचीच वाट बघत होता काय म्हणलं मीच आली चंद्रकांत
मग आम्ही दोघी गप्पा मारत बसलो तिथेच. आणि मग शेवटी आहो कंटाळले आणि म्हणाले चला आता घरी जाऊया, तुमच्या गप्पा काही संपायच्या नाहीत. खाली उतरताना चढताना जेवढा त्रास नव्हता झाला पायांना, तेवढा खाली उतरताना पाय घसरत होते.
हळू हो बिचारी.
आणि माझी चप्पल तर एकदम साधी होती, म्हणजे मी रेग्युलर वापरते तीच घालून गेले होते, ती तर एकदम जोरजोरात सटकत होती.
हो, पार पाथर्डी पोत पाणी काय म्हणावं तुला.
पडता पडता दोन वेळा वाचले. शेवटी मला मी सासूबाईंना आधार द्यायचा, तर सासूबाई म्हणाल्या बाई माझा हात धरून चल, पडशील तू कुठंतरी.
पूर्ण नगर जिल्हा त्याच्यावर अर्धा.
घरी आलो. घरी आल्यावर हिचे नाटक बघा मणिमाऊचे, कशी नाटक करते. ही अशीच करते. आम्ही थोडा वेळ बाहेर गेलो की तिला करमत नाही एकटीला घरात.
मग ती अशी आली की खूप लाडीगोडी लावून घेते. त्यावेळी मी तिच्याशी गप्पा मारल्या, तिला थोडंसं तिला घेऊन थोडीशी खेळले आणि मग आहोंकडे दिलं तिला. ती खूप जीव लावून घेते आणि तिच्यामुळेच आम्हाला थोडंसं घरात छान वाटतं, मन रमतं आमचं, टेन्शन फ्री राहतो आम्ही दोघंही. तर इथं आल्यानंतर मग साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली. तर मी बटाटे बॉईल करून सकाळीच ठेवले होते. तर इथं बघा मी साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकून असं मिक्स करून घेते आणि मग फोडणी देते. त्यामुळं साबुदाण्याची जी काय खिचडी असते ना ती चिकट अशी जास्त होत नाही, मोकळी होते आणि मऊसूत छान होते. तर इथं व्हिडिओ पूर्ण पूर्णच बनवायचा होता मला, पण झालं असं की आमच्या मणिमाऊच्या पायाला लागलं होतं ना, तर तिला मी स्प्रे मारला होता पायाला आणि तिने तो स्प्रे चाटला आणि त्यामुळे तिच्या तोंडातून हेच यायला लागला आणि आम्ही दोघंही खूप घाबरलो होतो. त्यामुळे मोबाईल असाच ठेवून मग मी तिला पाण्याने लगेच तिचे पाय धुतला आणि तिच्या तोंडालासुद्धा पाण्याने लगेच धुवून घेतलं आणि तिला बरं वाटल्यावर मग आम्ही थोड्या वेळाने खिचडी बनवली. असं काहीतरी होतं मध्ये मध्ये. आणि हे आमच्या शेतातलं पहिलं टरबूज आहे, ते देवाला सकाळी मी ठेवलं होतं आणि नंतर मग कापलं. खूप गोड आहे.